प्लॅनचे कोण कोणते फायदे आहेत ते बघूया स्नेक प्लांट त्या रोपांपैकी असे जे दिसायला आकर्षक आहेत हवा शुद्ध करण्यासाठी त्याचा वापर होतो तर होतो तर तर घरात प्रगती नोकरी फायदा स्नेक प्लॅनचे कोण कोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया सर्वात आधी स्नेक प्लांट म्हणजे काय तर एक सामान्य हाऊस प्लॅन्ट आहे असेही म्हटलं जातं की मुख्यतः आशिया आहेत यावर गडद हिरव्या रंगाचे तलवारीच्या आकाराची पाने असतात त्याचबरोबर दिसायला आर्टिफिशियल झाडांसारखीच दिसतात स्नेक प्लॅन्ट उपयोगी स्नेक प्लॅन्ट उपयोग हा सजावटीसाठी पण करण्यात येतो दिसायला पण खूप सुंदर असतात याच याच्या वाढीसाठी जास्त पाण्याची आवश्यकता नसते पण या झाडाची पाने थोडी विषारी असतात त्यामुळे मुलांना या पासून थोडं लांबच ठेवा मात्र हे स्नेक प्लॅन्ट आपल्या घरात ठेवण्याचे काय फायदे आहेत मानवी जीवन भरपूर अडचणींनी किंवा चढ उतारांनी भरले आहेत आपण जीवनातील भरपूर अडचण टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात भरपूर गोष्टी सांगून ठेवल्या आहेत घरात ठेवलेल्या आहे सजीव किंवा निर्जीव वस्तूबाबत काही नियम सांगण्यात येतात वास्तुशास्त्रानुसार स्नेक प्लॅन घरात लावले हे पण सांगण्यात येते हे घराच्या कोणत्या दिशेला ठेवले पाहिजे तर स्नेक प्लॅन मुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते दक्षिण पूर्व कोपरा या झाडासाठी उत्तम आहेत याचबरोबर दक्षिण किंवा पूर्व दिशेला पण ठेवले जाते स्नेक प्लॅन तुम्ही लिव्हिंग रूममध्ये पण ठेव ठेवले तर अशा ठिकाणी ठेवा की जे येणाऱ्या जाणाऱ्यांना दिसेल अनेक स्नेक प्लांट हे सत्तर व्हरायटीचे आहे प्लांट इनडोअऊटडोअर कुठेही ठेवा छान ग्रो करते लहान मोठ्या कुंड्यांमध्ये लावले तरीही छान ग्रो करतात हे प्लांट सर्कुलन प्लांट आहे त्याच्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असल्यामुळे याला पाच ते सहा दिवस पाणी दिले नाही तरीही चालते त्यानंतर स्नेक प्लांट हे लावण्याची पद्धत ही तुम्ही या पानांपासूनही लावू शकता या पानांची कटिंग करून तुम्ही मात मातीत किंवा पाण्यामध्येही ग्रो करू शकतात पाण्यामध्ये छानपैकी मुळ्या पण येतात त्यानंतर याचे छोटे छोटे बेबी प्लांट पण उपयोगी पडतात या बेबी प्लांट पासून पण तुम्ही नवीन झाडाची ग्रोथ किंवा वाढ करू शकतात स्नेक प्लांट मध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे स्नेक प्लांट असतात जे पानांना कडेने पिवळसरपणा असतो तर हे यापैकी एक पूर्ण हिरव्या कलरचे आहेत त्यानंतर एक छोट्या मध्ये पण आहेत छोट्या मध्ये पण एक पिवळसर कलरच्या पानांचा बॉर्डरला असे पिवळसर कलर पण आहेत असे बरेच स्नेक प्लॅनमध्ये तुम्ही वरायटी बघू शकता तर स्नेक स्नेक प्लांट मुळे आपल्या घराची शोभा पण वाढवते तर चला तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा तर तुम्ही स्नेक प्लॅन्ट लावू शकता तुमच्याही घरातील हवा शुद्ध करू शकता आणि रात्री पण स्नेक प्लॅन्ट आपल्याला ऑक्सिजन देते त्यामुळे नक्की स्नेक प्लॅन्ट लावू शकता तर चला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा अँड सबस्क्राइब करा चला तर मग बाय युट्यूब पुढच्या व्हिडिओमध्ये ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तर मिरचीच्या बियांपासून रोपे तयार करणार आहोत तर व्हिडिओ कुठेही न स्क्रिप्ट करता पूर्ण बघा तर मी एक चांगली लाल झालेली मिरची घेतली आहे त्यामधील बिया काढून एका कॅरी बॅग मध्ये त्या बिया लावल्या आहेत त्याची रोपे तयार करण्यासाठी आपण माती कोकोपीट शेणखत अशी माती तयार करायची आहे एक ते दीड महिन्यामध्ये आपली रोपे चांगली तयार होतात तर आज आपल्याला ती रोपे लावायची रोपे लावताना पहिल्यांदी मी माती तयार करून घेतली त्यामध्ये वीस टक्के शेणखत वीस टक्के कोकोपीट चाळीस टक्के माती निमखली फंगीसाईड पावडर एक चमचा असे सर्व एकत्र करून माती बनवून घेतली आणि छोट्या कॅरीबॅग घेतल्या त्यामध्ये माती भरून घेतली रोपे बनवलेली आहेत त्यामध्ये मी रोपे काढून वेगवेगळी केली व रोपे लावून घेतली रोपे लावताना एक एक रोप करून व्यवस्थित लावून घ्या छोटी कॅरेबॅग असेल तर एक रोप आणि मोठी कॅरेबॅग असेल तर दोन रोपे लावली आहेत मुळे अं नाजूक असतात ते तुटणार नाही याची काळजी घ्यायची व रोपे लावून झाल्यावर त्याला हळुवार पद्धतीने पाणी द्यायचे जेणेकरून रोपे वाकणार नाहीत किंवा खाली पडणार नाहीत याची काळजी घ्यायची दोन ते तीन दिवस हे रोपे लावल्यानंतर सेमी एरियामध्ये ठेवायचे जेणेकरून ते रोप दुसऱ्या मातीत लावले आहेत ते, ते नाजूक आहेत व त्याची मुळे दुसऱ्या मातीत परत ग्रो होईपर्यंत जास्त कडक सूर्यप्रकाशात ठेवू नका नंतर त्या रोपांना त्या मातीमध्ये चांगली मुळे पकडली जातात की तुम्ही त्याला उन्हामध्ये ठेवा रोप लावताना एक काळजी घ्यायची की ते पाच ते सहा वाजेनंतर संध्याकाळच्या वेळ हे लावा रात्रीतून मुळं पकडली जातात दोन ते तीन दिवस झाले मुळा चांगली मात मातीत मुळे पकडली की आपण त्याला सूर्यप्रकाशात ठेऊ शकतो काही वगैरे उगलेले टाकावत काढून टाका तेथील पोत हे आपल्या रोपाला नाहीत रोपांच्या आजूबाजूची जी मालती हलक्या हाताने हल हलवून घ्या व पाणी द्या माती हलवताना कुठल्याही प्रकारची मुळांना इजा होणार नाही याची काळजी घ्या आता त्या रोपांना कुठल्याही प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर द्यायचे नाहीत आपण मातीत शेणखत दिले आहेत आणि आता मार्च महिना चालू असल्यामुळे उन्हाचे प्रमाण वाढले आहेत रोपाला जास्त गरम खत आणि सूर्यप्रकाश झाल्यामुळे रोप आपली जळू शकतात खराब होऊ शकत एक महिन्यानंतर किंवा दीड महिना झाल्यानंतर तुम्ही ह्युमिक ऍसिड टाका त्याने मुळांना चांगला फायदा होतो आणि मुळांची चांगली ग्रोथही होते आणि जेव्हा फुले यायला सुरुवात होईल तेव्हा बोनवी एक ते दोन चमचा द्या जेणेकरून फुले व मिरच्या येण्यासाठी मदत होते आणि भरपूर फुले व मिरच्या येतात आता आपण जे रोप आहेत त्यांना चांगला सूर्यप्रकाश द्या त्यांचं पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवा कि आपली जी माती आहे ती सुकल्यानंतरच त्याला पाणी द्या जास्त पाणी दिलं तर आपली आलेली फुल ही गळू पण शकतात त्यानंतर तुम्ही कुठल्याही एखाद्या फर्टिलायझरचा वापर करू शकता तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या हाती कशी वापरायची फर्टिलायझर कोणते द्यायचे पाणी कसे द्यायचे इनडोर ठेवायचे की आउटडोर ठेवायचे तर ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे आज आपण कलाटू प्लांट विषयी बोलणार आहोत तर हा व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा हे प्लांट मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते त्याला आता भरपूर फुले आलेली आहेत हे परमनंट प्लांट आहेत भरपूर जणांच्या कमेंट असतात की हे खराब होते तर हे कटिंगसुद्धा ग्रो क करतात एक पासून तुम्ही भरपूर प्लांट तयार करू शकतात पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या त्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या तर आपण साठी कुठली माती तयार करायची किंवा कशी माती तयार करायची ते बघू यासाठी लिप कम्पोस्ट नीम खली गार्डन माती वाळू कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा त्यामध्ये कलांचू प्लॅन्ट लावा तर तुम्ही कन कटिंगपासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा पण तुम्ही नर्सरीमधून प्लॅन्ट आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्यालाही माहीत नसतं आणि त्यामुळे आपले प्लॅन्ट खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही प्रॉब्लेम होणार नाही इथपर्यंतच माती काढा त्यानंतर तुम्ही हे प्लांट इनडोअर किंवा आउटडोर कसे ठेवायचे तर हे प्लॅन्ट इनडोअर ठेवू नका इनडोर ठेवले तर याचे पानं वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरघोस फुलं येत नाहीत पण आउटडोर जरी ठेवले तरी त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही तुम्ही ठेवा इनडायरेक्ट सनलाईट पाहिजे जा आहेत जास्त ऊन आले तर त्याची पानं थोडीशी पिवळसर किंवा खराब होऊ शकतात जसे आता हे बघा याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला लागली आहे गर्मीमुळे त्यानंतर तुम्ही फर्टिलायझर कोणते द्यायचे तर म फर्टिलायझर म्हणून तुम्ही निमखलीचा वापर करू शकता त्यामुळे चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा एक, एक चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता हे प्लॅन खूप फास्ट ग्रोइंग करत नाहीत म्हणून त्याच्या मुळांची चांगली, चांगली काळजी घ्या त्यासाठी तुम्ही बोनविल टाकू शकता कॅल्शियमसाठी झाडाला फायदा होतो बोनविलपासून कॅल्शियमचे प्रमाण मिळते कॅल्शियममुळे भरपूर फुले येतात आणि चांगलेही ग्रो करतात ग्रोथसाठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियम चे प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता कलांचू फुले एक महिना तरी सुकत नाहीत तर तुम्हाला जर हे प्लॅन कटिंगपासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा समर कटिंग कटिंगसाठी बेस्ट आहेत आणि मी हे एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते ते तर आता ता छान ग्रो करत आहे तर तुम्ही बघू शकता एक नवीन नवीन पाने पण त्याला येत आहेत आणि मुळा पण छान ग्रो झालेल्या आहेत तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल कलांचू प्लांट साथी तो नक्की कमेंट कर संगा चला तो मग बाय दोस्तों क्या आपके एमएस ऑफिस सॉफ्टवेयर के अंदर ये वाला ऑप्शन है ध्यान से देखो इसे कहते हैं को पायलट मेरे का पाम एक सुंदर ब्यूटीफुल इंडोर प्लांट है जिसे ठेवले तिथे ऑक्सिजन लेवल एकदम व्यवस्थित राहते एरिका पाम हे खूप सेन्स सेन्सेटिव्ह प्लांट आहे थोड्या थोड्या कारणाने आणि पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाहीत की हे का खराब होतं आहे किंवा याची पाणी पिवळी का होत आहेत तर चला होम साईराम माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पाम चा प्लांट विषयी काळजी कशी घ्यायची कुठलं फर्टिलायझर द्यायचं माती कशी द्यायची कुठे स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा एरिका पाम वेगवेगळ्या हाईट्समध्ये किंवा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असतात एरिका पाम हे दोन फूट असते कधी कधी एरिका पाम चार फूट पाच फूट उंचीचे पण आहेत भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता ठेवचीचे तुम्ही इंडोर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता एरिका पांबू ला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता ज्या बिया ऑनलाईन मिळतात पण हे खूप उशिरा ग्रो करतात म्हणजे उगवण्यासाठी खूप वेळ लावतात दोन तीन महिने उगवण्यास वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा प्लांट तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ प्लांट तयार होईल याची काही गॅरंटी नाही आणखीन एक प्रकार आहे जेणे आपण वेळेका पाम आपल्याकडे तयार करू शकतो जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथं तयार झाले आहे तुम्ही बघू शकता हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन प्लॅन तुम्ही तयार करू शकता ते कुणाकडून आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर प्लॅन तयार करू शकता तर अजून एक आहे जर तुमच्याकडे पाम हे प्लॅन्टच नसेल किंवा जवळपास कोणाकडेही नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले प्लॅन्ट खरेदी करा पण पाणी पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका कारण नर्सरीमधील आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो पण कुठेही कॉम्प्रमाईज करू नका आणि एकदम सुदृढ असलेले प्लॅन्ट खरेदी करा कारण आपण जर ते खराब झालेले प्लांट आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित प्लॅन्ट जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे प्लांट तयार होते तर माझे हे प्लॅन्ट जे आहे ते एक चार ते पाच उंचीचे इतके झाले आहेत तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते पण आता एकदम एकदम छान ग्रो झालेले आहेत तर यासाठी मी कुठली काळजी घेते तर माती साठला मी कशी बनवली हे प्लॅन्ट लावताना तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होतं वीस टक्के वाळू टाकली होती वीस टक्के कोकोपीट टाकलं होतं चाळीस टक्के गार्डन सॉईल टाकली होती त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून गुणखली टाकली होती हे सगळं एकत्र करून मी हे प्लांट लावलं होतं त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्याला मागते ही आहे ती जेव्हा सुकेल किंवा पूर्ण रखरखित होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला सारखं पाणी देऊ नका त्यानंतर हे बघा हे जे आहेत ना हे व्हाईट व्हाईट हे एक फंगसचं निमंत्रण आहे फंगस निम तर याला तुम्ही निमखली घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहेत आत्ता माझ्याकडे नीमखली नाही त्यामुळे मी तुम्हाला लावायचं कसं हे दाखवू शकत नाही पण ना तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाईट व्हाईट हे जे आहेत ना हे फंग प्रकार आहेत आणि याला निमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची म्हणजे इथून असं काढून टाकायचं त्यानंतर याला फर्टिलायझर द्यायचं <स्था> तर तुम्ही एक सहा महिन्यातून एनखत देऊ शकता तर ही जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता तर मी सध्या याला गेले एक पंधरा एक दिवस झाले त्याला मी शेणखत वगैरे सगळं दिलं आहे फक्त हे जे आहेत ना याचा उपाय करायचा आहे बाकी मग वेगळी अशी कुठलीही काळजी घ्यायची गरज नाही आपल्याकडे छान ग्रो होतं त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर हे पॅन्ट इंडोरच आहे जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही मला जर हवा असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एक एकदा याला बाहेर ठेवू शकता दोन तीन तासाचं ऊन देऊ शकता सारखं सारखं उन्हाची गरज नाही इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या गार्डनमध्ये जिथे ऊन येत नाही अशा ठिकाणी ठेवा तुम्ही घरात पण ठेवू शकता आपण घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून दोन तासाचं ऊन मिळेल अशा ठिकाणी नेऊन ठेवा भरपूर असं पाणी द्या आणि मग तुम्ही याला घरात कुठेही आणून ठेवा आठ दिवस याला पाण्याची आवश्यकता नसते तर आणखीन सांगायचं जर झालं तर हे प्लॅन जसं वाढत चालेल तसे तुम्ही कुंडीचे आकार किंवा कुंडीची साईज ही तुम्ही वाढवू शकता मोठी घेऊ शकता मी आत्ताच याला एका मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर केला आहे त्यानंतर मी याला थोडंसं गौरी आपलं जे गौरीची राख आहे किंवा जे आहेत ना ते पण पाण्यामध्ये कालवून एक महिना किंवा दोन महिन्यातून एकदा याला देते ते पण एकदम फर्टिलायझर छान आहे त्यानंतर अधूनमधून मी याला के कांद्याच्या सालीचे पाणी जे आहे जे फर्टिलायझर आहे ते पण देते त्यानंतर तुम्हाला जर हे प्लांट हिरवगार एकदम छान अशा ठेवायचं असेल तर आपल्याकडे युरिया म्हणून एक खत येतं ते पण तुम्ही याला देऊ शकता विर्यामुळे आपलं प्लांट एक हिरवगार आणि सुंदर असं दिसतं पिवळसर दिसत नाही हिरवेपणा जास्त असतो तर चला माझ्यासारखं जर तुम्हाला ही त्या लावायचं असेल किंवा हिरवगार ठेवायचं असेल तर मी सांगितलेला ट्रीक तुम्ही वापरून बघा आणि जर तुम्हाला मी सांगितलेल्या ट्रीक आवडल्या असतील तर नक्की लाईक करा सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करून सांगा चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय आज व्हिडिओमध्ये वॉटर वॉटा ची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची माती कशी असावी फर्टिलायझर कोणते द्यायचे प्लांट इनडोअर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे पाणी कसे द्यायचे त्यानंतर याला कुठले फर्टिलायझर किंवा कुठे खत द्यायचे हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर चला ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे हा व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट न करता बघा तक्रॅसोला प्लांट हे तुम्ही कुठेही इनडोअर आउटडोर ठेवू शकता हे छान ग्रोथ करतात पण उन्हाळ्यात तुम्ही प्लांटला आउटडोअर ठेवत असाल तर दोन तीन तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा उन्हात राहील या ठिकाणी ठेवू नका कारण त्याचे पानं खराब होऊन जळून जातील आणि आपला प्लांट खराब होण्याची शक्यता आहे आणि इनडोर ठेवत असाल तर एक आठवड्यातून चार ते पाच तास ऊन द्यायचे आणि किंवा तुम्ही ते प्लांट उन्हात ठेवू पण शकता मी हे प्लांट आउटडोअर ठेवले आहेत आणि तुम्ही जर एक आठवड्यातून उन्हात ठेवणार नसाल तर याची ग्रोथ होत नाही हे ह्या प्लांटला काही होत नाही पण ग्रोथ होत नाही बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही पाणी कसे द्यायचे तर पाच ते सहा दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता जर माती सुकली असेल किंवा ड्राय झाली असेल तर तुम्ही ह्या प्लांटला पाणी द्यायचे हे प्लॅन्ट एक वर्ष जुने आहे तर त्यासाठी माती कशी तयार करायची पन्नास टक्के वाळू चाळीस टक्के माती तर दहा टक्के क वर मी घेतले आहे हे सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे प्लॅन्ट लावले होते हे प्लॅन्ट मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते छोटीशी कटिंग घेऊन प्लॅन्ट तयार केले होते एक वर्षभरात खूप सुंदर आणि छान प्रकारे वाढले आहेत माती ही भुरभुरीत असली पाहिजे ह्या साठी आणि प्लांट ह्या प्लांटला जशी माती हवी आहे तशी माती असेल तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर जा ड्रेनेज झाले नाही तर त्याची मुळे खराब होतात पाणी पिवळी होऊन खराब व्हायला लागते आणि आपल्या मुळांनाही त्रास होतो याच्या मातीला भुरभुरीतपणा पाहिजे क्रॅसुला वाटा प्लांटसाठी कोणते फर्टिलायझर पाहिजे तर आ, सर्कुलंट प्लांट असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता नाही पण जर तुमच्या ग्रोथ थांबली आहेत तर तुम्ही याला एकदा महिन्याभरातून वर्मी कंपोस्ट देऊ शकता वर्मी कंपोस्ट देताना तुम्ही वर्मी कंपोस्ट दोन ते तीन चमचे घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी पाणी द्यायच्या टायमाला ते कर्मी वर्मी कंपोस्ट तुम्ही फर्टिलायझर म्हणून देऊ शकता त्याला तुम्ही महिन्यातून एकदा द्या तुमच्या प्लॅनची ग्रोथ थांबली असेल तर त्याची वाढ होईल आणि छान ग्रोथ व्हायला सुरुवात होईल साठी पंधरा ते वीस डिग्री तापमानापर्यंत तुम्ही उन्हात ठेवू शकता किंवा सेमी एरियामध्ये ठेवा जर तुमच्याकडे सेमी एरिया नसेल तर तुम्ही कुठल्याही मोठ्या प्लॅनच्या सावलीमध्ये पण या प्लॅन्ट ठेऊ शकता ते खराब होणार नाही आणि त्याची पानेही पिवळी होणार नाही त्यानंतर तुम्ही वेगळी कुठल्याही प्रकारची देखभाल करायची नाही जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा देखभाल कशी करायची हे पण आव आवडले असेल तर सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू आणि माझ्या प्लॅनसारखे तुमचे प्लॅन हिरवेगार व्हावे असे वाटत असेल तर तुम्हीही माझ्या प्लॅनला जशी मी काळजी घ्यायची सांगितले त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या प्लॅनची पण काळजी घेऊ शकता तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय महिन्यात तुळशीवरती आज